आदेश. श्रोतेहो नमस्कार. त्याचप्रमाणे आज आपण आदेश या चमत्कारिक शब्दाचा अर्थ काय होतो, याचा उच्चार कधी करतात, यामागील इतिहास काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आज श्री गुरु गोरक्षनाथांच्या सिद्ध सिद्धांत पद्धती या ग्रंथानुसार आदेश या शब्दाचा अर्थ आज आपण जाणून घेणार आहोत. त्या ग्रंथात असं म्हटलं आहे की आत्मेति परमात्मेति जीवात्मेति विचारणे त्रयानमेके शंभुते आदेश इति कीर्तितः. आदेश इति सद्वाणी सर्वधंद क्षयापहम यो योगिनं प्रतिवंदेत सयात्मानं महेश्वरम. या चार श्लोकांमध्ये आदेश या शब्दाचा गूढ अर्थ वर्णन केलेला आहे. अर्थात आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा या तिन्हींच्या एकतेची अविभाज्य सत्ता म्हणजेच आदेश होय. आदेश दैवी शक्तीचे प्रतिपादन करणारी एक सद्वाणी आहे. याच्या केवळ उच्चाराने जन्म, मृत्यू, सुख, दुःख, आसक्ती, तिरस्कार इत्यादी सर्व प्रापंचिक द्वैत नष्ट होतात. जे व्यक्ती योग्यांशी आदेश या शब्दाचा व्यवहार करतात ते आत्मा आणि परमात्मा यांच्या अविभाज्य स्वरूपास तत्वतः समजावून घेऊ शकतात. नाथयोगी अलख किंवा अलक्ष शब्दाने आपल्या इष्टदेवतेचे ध्यान करतात आणि परस्पर भेट झाल्यास आदेश या शब्दाने एकमेकांना अभिवादन करतात, नमस्कार करतात. गोरक्षनाथांचा विश्वास होता की योग्यांचे अंतिम ध्येय म्हणजे सिद्धींच्या पलीकडे जाऊन शून्य समाधीत स्थित होणे. शून्य समाधी म्हणजे समाधीतून मुक्त होऊन त्या परमशिवशंकराप्रमाणे त्या सर्वोच्च शक्तीप्रमाणे स्वतःला स्थापित करून लीन होणे, जेथे आपण सर्वोच्च शक्तीला अनुभवू शकू. नाथपंथात आदेश हा शब्द नमस्कार करण्यासाठी तसेच आशीर्वाद देण्यासाठीही वापरला जातो. आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा यांच्या एकतेचे नाव आहे आदेश. श्रोतो, ही होती आदेश या चमत्कारिक शब्दाच्या बाबतीत संपूर्ण माहिती. याचा उच्चार कोठे करतात, याचा वापर कसा करतात आणि याचं नाथपंथामधील कोणते स्थान आहे ही सविस्तर माहिती आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या बाबतीत अनेक प्रश्न शंका असतील तर त्याही कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.